नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवरती आपला स्वागत असा. तर हे बघा, मी मस्त अशी आपणा बांगड्याचा टिकला म्हणजे बांगड्याचा लाल सार आणि बांगडे फ्राय करून दाखवते. मस्तपैकी अशी आपली आजची थाली झालेली आहे. चला तर आपण रेसिपी पाहायला घेऊया. चला तर आज आपण पाहूया बांगड्याचा लाल टिकला म्हणजे लाल सार आणि थोडंसं फ्राय म्हणजे डोक्याचा आपल्याला सार करून घ्यायचं आणि शेपटीचा भाग असतो त्याचा फ्राय करून घ्यायचा. त्यासाठी वाटणाला काय काय लागतं तुम्हाला मी दाखवते. आज मी पाण्यात भिजत ठेवलेले नाही मिरच्या, त्याच्या आधी तुम्हाला दाखवते, नंतर पाण्यात भिजत ठेवून हे वाटण करून घेणार आहे. त्यासाठी बघा, एक कांदा घेतलेला आहे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, धणे आणि तिरफळ आहे ना भिजत ठेवलेले आहे. तिरफळं व्यवस्थित भिजली गेली ना काय ती छान अशी वाटली जातात. आपल्याला लाल तिखट बेडकी मिरची असते ती घेतलेली आहे, ती पाण्यात नाही भिजत ठेवली तरी धुवून वाटप करायला घेतली तरी पटकन होऊन जातं. भिजत ठेवली तर जास्त लवकर होतं, कोमट पाण्यात भिजली तर लवकर वाटली जातात. आणि मूठभर जायसारखं आपल्याला खोबरं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे अर्ध्या अर्ध्या नारळाची वाटी असते त्याचं खोबरं घेतलेलं आहे. आणि ह्या पंधरा एक मिरच्या आहे, पाच ते सहा जणांना ह्याची सार लाल सार होऊन जातं. तर आता आपल्याला हे वाटून घ्यायचं. मिरच्या आता मी धुवून घेणार आहे, धणे भिजत ठेवलेले, तिरफळं भिजत ठेवलेले. आता मिरच्या मी धुवून घेते आणि वाटणाला घेते. हे बघा, तिरफळं आणि धणे छान असे धुवून घेतलेत. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हळद टाकायची आहे. हाताबरोबरच आपण वाटून घेऊया. पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या, एक अक्का कांदा आणि हे मूठभर जायसारखं खोबरं. आता महत्त्वाचं म्हणजे ह्या आपण मिरच्या पाण्यात ठेवून घेतल्या, व्यवस्थित अशा धुवून घेतल्या, ह्या आपण ह्यामध्ये घालून घ्यायच्या आणि ह्यामध्ये आता थोडं पाणी घालून ही आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, छान असं एकदम बारीक असं वाटून घ्यायचं, जाड ठेवायचं नाही. जाड ठेवलं तर तुमचं सार चांगलं लागणार नाही. आता आपल्याला मच्छीला मीठ मसाला लावून घेऊया फ्राय करणाऱ्या. हे बघा, साराला आपल्याला डोक्याचं सार करायचं आहे, थोड्याशा जास्त सारामध्ये घालायचे नाही, फ्राय करायचे. तर फ्रायसाठी मी आता एक डोकं आणि बाकीच्या शेपट्या घेतलेल्या आहे. त्यासाठी आपण प्रथम आता ह्याला आगूळ लावून घेऊया. सर्व व्यवस्थित असा आगूळ लावून घ्यायचा. जी लोकं कोण चिंचेचा कोळ वापरत असतील त्यांनी चिंचेचा कोळ वापरला तरी चालून जातं, पण आगळाने जरा हिमसपणा असतो तो कमी होतो, त्याच्यामुळे आगूळ लावलेलं एक नंबर असतं. आणि हाताबरोबर ह्याला हळद, मीठ, मसाला सर्व लावून ठेवायचा, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला लागला जातो आणि फ्राय करायला आपल्याला बरं पडतं. आता हा एक चमचा लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद आपण ह्याला आता लावून ठेवूया. सर्व तुकड्यांना व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे.
तर हे मी व्यवस्थित लावून घेते. हे बघा, आता आपल्याला हे व्यवस्थित मीठ मसाला लावून घेतलाय, झाकण मारून ठेवून देऊया आणि लालसर घेऊया. मी वेगवेगळ्या प्रकारे मच्छी फ्राय करते, लसूण घालून पण मी फ्राय करते मस्त. आणि आता हे साध्या प्रकारे फ्राय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. ह्यांनी पण मच्छी आपली फ्राय छानच होते. तर आता चला आपण सार करायला घेऊया. हे बघा, आता आपण अर्धा चमचा तेल घालून घेतलेलं आहे, अर्धा पळी. त्यामध्ये दोन तीन लसणीच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहे. त्या थोड्याशा भाजल्या की आपण कांदा घालून घेऊया. अर्धा कांदा घेतलेला आहे. याला काय कांदा लसूण जास्त लागत नाही मच्छीच्या साराला. हे बघा, लसूण थोडा होत आलाय, हा आपण कांदा घालून घेऊया अर्धा. कांदा पण व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हा व्यवस्थित फ्राय होऊ देऊया. हे बघा, कांदा छान असा भाजला गेलाय. आता आपल्याला ह्यामध्ये हे जे वाटण केलंय ते घालून घेऊया. आणि तुम्हाला जाड बारीक किती पातळ करायचं असेल त्यानुसार ह्यामध्ये पाणी घालायचं, पण जास्त पण पातळ बरं नाही. तर यामध्ये आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये आता ना आपल्याला हवं त्यानुसार मी पाणी घालून घेतलंय आणि हाताबरोबर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडं बेतातच घालायचं. यामध्ये आपल्याला कोकम घालून घ्यायचं आहे आणि ह्या साराला कड आल्यानंतरच आपल्याला यामध्ये मच्छी सोडायची आहे. हे बघा, असो एका कड येऊक होयो आणि चांगला या आपला सार असा रटमटूक होया. हे बघा, मस्त असा मालवणी बोललं तर लाल सार आणि भात एक नंबर. चपाती बिपातीची काय गरज लागणार नाही. त्याच्यामुळे हा सार असा रटमटल्यानंतरच आपल्याला चांगला तर कच्चा पण असता त्याचा निघून गेल्याच्या नंतरच आपल्या ह्याच्यात म्हावरा सोडूचा असता. ह्या बघा, मस्त असा पाच मिनिटं मी असा मस्त रटमटूक दिलंय. आता ह्याच्यामध्ये आपण हे बांगडे सोडूचे असत. मी आता डोक्याचा सार करते, अलगद सोडूचे आणि ढवळूचा नाही. ह्या बघा, आता मी आपली मालवणी असे म्हणून तुमका थोडीसा मालवणी बोलून दाखवतोय. काय काय जण कमेंट करतात मालवणी बोला मालवणी बोला, तर थोडासा मालवणी बोलतोय, थोडासा मराठी बोलतोय, कारण सगळ्यांका समजूक होया म्हणून मराठी बोलूचा लागता. आता ह्या आपण बारीक गॅस करायचा. फास्ट गॅस ठेवलो ना काय तुमचे मासे विरघळून जातले, त्याच्यामुळे बारीक गॅस करूनच मग थोडा वेळ आपल्याला ह्याका रटमटूक द्यायचा, जेणेकरून काय माहिती आहे मस्त असं बारीक गॅसवरती मासे आपले छान असे शिजतात.
हे बघा असा छान ढ थोडा शिजला का अशा प्रकारे कपडो घेऊन ढवळूचा. चमच्यान ढवळला तर मासे विरघळून जातले. अशा प्रकारे ढवळून परत थोडा वेळ शिजूक देऊचा. हे बघा मस्त असे सहा सात मिनटं मी मस्त बारीक गॅसवरती शिजवून घेतलंय. हे बघा मस्त आपलं बांगडो असं झालेलो आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि बांगडो फ्राय करून घेऊया. हे बघा मस्त असं आपले मीठ मसाला लागून झालाय. आता आपल्याला काय करायचं आहे, तांदळाचं पीठ, रवा, मीठ, हळद एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा माशाला जे वरचं कोटिंग असतं ना त्याच्यासाठी रवा, तांदळाचं पीठ, जर रवा नाही लावला तरी नुसत्या तांदळाच्या पिठाचा वापर केला तरी चालून जातो. पण थोडं मीठ, थोडेसे हळद, थोडासा मसाला हा आपल्याला घ्यायलाच पाहिजे, जेणेकरून कोटिंगला पण वरच्या चव येते. हे बघा आता आपण हे पीठ तयार केलेलं आहे, त्याला आपल्याला मस्तपैकी हे पिठाचं असं कोटिंग करून घेऊया. हे बघा माझा अर्धा मालवणी अर्धा मराठी, शेवटी आपण मुंबईत राहतो, सर्वांना समजूक होया, त्याच्यामुळे समजून घेवा. माका मालवणी तसं प्युअर येता, पण काय झाला काय काय शब्द चुकतात. माझे बाबा होते तेव्हा माझ्याबरोबर फोनवर मालवणी कायम बोलायचे, आता असं बोलणारा जास्त कोण नाही. गावात गेलो तर मालवणी येता, मुंबईतील लोक सगळे शब्द चुकतात. हां, पण मी प्युअर मालवणीच असे, मराठी नाही मालवणी असे. सासर पण माझा मालवण कट्ट्यावर, माहेर पण कुडाळात. आता मी असं ह्या कोटिंग करून घेते. ह्या बघा सर्व कोटिंग करून घेतलंय. आता आपण फ्राय करून घेऊया. हे बघा तेल मस्त असा तापला गेलाय. आपल्याला असे बांगडे ठेवून घेऊ होय. चार चार बांगडे ठेवले तरी चालतात. हे बघा बांगडे ठेवल्याच्या नंतर थोडंसं गॅस बारीक करून बांगडे भाजून घ्यायचे, नाहीतर ते वरची क पापुद्री भाजली जातली आणि आतून कच्चा राहताना. आता हे छान भाजून घेते. एक बाजू भाजून झाली थोडीशी की मग पलटी करूची. हे बघा एक बाजू झाली तशी पलटी करून घेऊची. तुकडी बरी पडता चिमट्यान.
दोन्ही बाजू भाजून घेऊया आपण. हे बघा, छान असे बांगडे फ्राय झाले. आता आपण असे वर काढून ठेवते. हे बघा, असे वर काढून ठेवले का तेल खाली येताला आणि मध्ये मग दुसरे बांगडे घालून भाजून घ्यायचे. आता हे मी भाजून घेत आहे. हे बघा, अशाच तऱ्हेने मी आता हे बाकीचे सर्व बांगडे भाजून घेत आहे. हे बघा, आता आपले सर्व बांगडे फ्राय झाले आहेत. महत्त्वाचं म्हणजे याचा कोटिंग तांदळाचं पीठ लावल्यामुळे कोटिंग निघणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे कमी तेलाचा वापर करून हे बांगडे फ्राय केले, एक्स्ट्रा तेल पण उरणार नाही आणि बारीक गॅस करून भाजले ना काय ते बरे पडतात. हे बघा, आता हे आपले बांगडे झालेले आहेत. आता हे गरम तव्यावर थोडा वेळ ठेवून द्यायचे जेणेकरून व्यवस्थित अजून होऊन जातात. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा मंडळी, मस्त असा तुमका हा बांगड्याचा टिकला करून दाखवले असे, म्हणजेच लालसर बांगड्याचा करून दाखवले असे. तसेच मस्त असे बांगडे फ्राय करून दाखवले असे. कमी तेलात अजिबात वरचा कोटिंग नाही गेला तसं मी व्यवस्थित असे फ्राय करून तुमका दाखवले. तसेच तुम्ही करा नक्की. दसरो येतलो, दसऱ्याच्या नंतर खातालाच तेव्हा दसऱ्याच्या नंतर करा. आम्ही पण दसऱ्यात नाही खानो नऊ दिवस, तर आता खातलो म्हणून तुमका या दाखवलेला असे. नंतर पण तुम्ही करू शकता अशा पद्धतीत. बघा मंडळी, मस्त असा बांगड्याचा लालसार बांगडा फ्राय तुमका दाखवलेला असे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओ सहित मी तुमका कायम भेटत असते. तर आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करूक विसरू नका. चला तर मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपणाक मनापासून खूप खूप धन्यवाद.